दिनांक सोळा दोन दोन हजार चोवीस वार शुक्रवार रोजी आम्ही म्हणजे आपल्या SHIRPUR पंचायत समितीच्या सभापती आदरणीय लताताई व वसंत पावरा यांचे प्रतिनिधी आदरणीय वसंतदादा, मी उपसभापती विजय बागुल, पंचायत समिती सन्माननीय सदस्य राहुल भाऊ राहुल पावरा आणि विजय खैरनार, आम्ही आदींनी जवळजवळ पाच शाळांना भेट दिली. धार, बर्डी, पणाखेड, पळासनेर, हेंद्रापाडा आणि चारणपाडा या ठिकाणचं वास्तव मी आपल्यासमोर मांडलेलं आहे. त्या ठिकाणी अत्यल्प आढळणारी विद्यार्थी संख्या, गुणवत्ता ढासळलेली, मुख्याध्यापक गैरहजर अशा विविध प्रकारे आम्हाला त्या ठिकाणी म्हणजे खूप चुकीच्या गोष्टी त्या ठिकाणी आढळलेल्या आहेत. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी ज्या काही आहेत आम्ही प्रशासनापर्यंत पोहोचवल्या आणि त्या निमित्ताने आज SHIRPUR पंचायत समितीमध्ये आदरणीय गशी गट शिक्षण अधिकारी यांच्यासोबत स सर्व विस्तार अधिकारी यांची आज आम्ही मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये या सगळ्या गोष्टींचा जाब आम्ही त्यांना विचारला. या सगळ्या गोष्टी त्यांच्या निदर्शनास आणून दिल्या आणि त्यांना आम्ही स्पष्ट केलं की या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या कामचुकारपणाही आम्हाला या ठिकाणी दिसला. शिक्षकांचा आहेच, पण त्याचबरोबर अधिकाऱ्यांचंही दुर्लक्ष या ठिकाणी आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांना या सगळ्या गोष्टींवर कारवाई करण्याचे निर्देश आम्ही दिलेले आहेत. आणि त्याचबरोबर त्यांनीही आम्हाला या सगळ्या गोष्टींना आम्ही आज संध्याकाळपर्यंत कार्यवाही करू, त्यांना आज आम्ही नोटिसा काढू आणि त्या नोटिसा काढून त्यांचं योग्य ते जे काही आहे उत्तर त्यांनी आज संध्याकाळपर्यंत मागवण्याचं आम्हाला सांगितलेलं आहे. तसेच आम्ही यापुढे अशा प्रकारचे कोणत्याही प्रकारचं कृत्य किंवा चुकीच्या गोष्टी आम्हाला जर आढळल्या तर जागेवर कारवाई करण्याचे निर्देश आम्ही त्यांना दिलेले आहेत. यापुढे अशा कोणत्याही प्रकारच्या चुकीच्या गोष्टी खपवून घेतल्या जाणार नाहीत, या प्रकारचे निर्देश त्यांना दिलेले आहेत. म्हणून यापुढे आम्ही प्रत्येक आठवड्याला वेगवेगळ्या ठिकाणी व्हिजिट करणार आहेत. त्या दृष्टिकोनातून सर्व शिक्षक अधिकारी यांनी जे काही आहेत आपापली कामे चोख पार पाडावीत असं मी आज आपल्यामार्फत सांगत आहे. आज जे काही अधिकारी आहेत त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की ज्या गोष्टी तुमच्या निदर्शनास आलेल्या आहेत त्यांच्यावर आम्ही योग्य ती कारवाई देण्याचे आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. आणि म्हणून आज आम्ही एक कडक कारवाईचं एक या ठिकाणी निर्देश आज आम्ही त्यांना दिलेले आहेत. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.